पत्नीचा खून करणाऱ्या पतीचा आढळला पंचगंगा नदीत मृतदेह. शिरोली पुलाच्या येथील कोरगावकर कॉलनीत पत्नीच्या डोक्यात हातोडा मारून खून करणाऱ्या पतीचा पंचगंगा नदीच्या पात्रात गुरुवारी मृतदेह आढळून आलाय. सागर कोळवणकर असं त्याचं नाव आहे. सागर कोळवणकर व मनीषा कोळवणकर मुलांसह राहत होते. सोमवारी मध्यरात्री सागरनं मनीषा झोपेत असताना डोक्यात हातोडा मारून जखमी केलं होतं. उपचारादरम्यान बुधवारी रात्री तिचा मृत्यू झाला. शिरोली एम I D C पोलिसांनी सागरला रुग्णवाहिकेतून रुग्णालयात पाठवलं होतं. तिथून पहाटे त्यानं पळ काढत बावडा मार्गे शिये पंचगंगा नदीच्या पुलावर आला आणि त्यानं नदीत उडी मारली होती. पोलिसांनी नदीपात्रात शोध घेतला, पण तो सापडला नसल्यानं तो पत्नीस मारून बेपत्ता झाला असा पोलिसांचा अंदाज होता. गुरुवारी शिरोली येथील काही नागरिक वर्षाचा गणपती पाण्यात सोडण्यासाठी नदीकडे गेले असता त्यांना पाण्यावर पुरुषाचा मृतदेह तरंगत असताना दिसलाय. पोलिसांनी मृतदेह पाण्याबाहेर काढून विच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. मानसिक संतुलन बिघडल्यानं सागरनं पत्नी मनीषाच्या डोक्यात हातोडा मारून तिचा खून केला. जखमी अवस्थेत मनीषासह सागरलाही रुग्णालयात दाखल केलं होतं. सागरनं पहाटे रुग्णालयातून पळून जाऊन पंचगंगा नदीत उडी घेऊन स्वतःचं जीवन संपवलं. पण काहीही दोष नसताना आई वडिलांविना दोन मुलं पोरकी झाली आहेत. Bhandafod News मीडियासाठी विवेक कांबळे.